ड्रीम कन्स्ट्रक्शनच्या हालगर्जीपणामुळे तलवाडा येथे अपघाताची मालिका सुरूच. बगगेवाडी येथील शेख युनुस या तरुणाचा रमजानच्या उपवासात अपघाती मृत्यू. पळून जाणाऱ्या ट्रक चालकाला जमावाने पकडून मारहाण न करता पोलिसांच्या स्वाधीन केले. गेवराई प्रतिनिधी इमरान सौदागर. गेवराई तालुक्यात गत काही वर्षापूर्वी बागपिंपळगाव ते तलवाडा मार्गे टाकरवण राज्य रस्ता क्रमांक 50 चे रुंदी व डांबरीकरणाचे काम ड्रीम कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून करण्यात आले होते. हे काम करत असताना संबंधित गुत्तेदाराने गाव पुढाऱ्यांच्या सांगा सागवीवरून रस्ता कामात काटकसर करत कुठेही अपघाती वळणाचे फलक न लावल्याने वारंवार राज्य रस्ता क्रमांक 50 अंबिकानगर बस थांबा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक तलवाडा या ठिकाणी 100 मीटरच्या अंतरावर दोन अपघाती वळण असल्याने व या ठिकाणी कसल्याही प्रकारचे सूचना फलक नसल्याने एवढ्या जागेत सातत्याने ड्रीम कन्स्ट्रक्शनच्या या हलगर्जीपणामुळे अपघाताची मालिका सुरूच असल्याचे आजच्या घटनेवरून दिसून येते. याबाबत अधिक माहिती अशी की भरधाव ट्रकने मोटरसायकल स्वारास उडविल्याने झालेल्या अपघातात तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास तलवाड्यातील एक मिनार मस्जिद समोरून जाणा या राज्य रस्ता क्रमांक 50 येथे घडली. अपघातानंतर पळून जाणाऱ्या ट्रक चालकाला जमावाने मारहाण न करता पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील बगगेवाडी येथील शेख युनुस, वय 32, हा तरुण दुपारची नमाज अदा करून मोटरसायकलवर गावाकडे निघाला असताना समोरून येणाऱ्या 12 टायरच्या ट्रक MH .23 W 94 Shaikh Yunus यांच्या मोटरसायकलीस जोराची धडक दिली. या अपघातात शेख युनुस उस्मान यांचा जागीच मृत्यू झाला. रमजानचा उपवास असलेल्या शेख युनुस यांच्या अपघाती मृत्यूनंतर घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर जमाव जमल्याचे दिसून आले. परंतु रमजानच्या महिन्याचे पावित्र्य राखत भावनेला आवर घालत कोणीही ट्रक चालकास मारहाण केली नाही. घटनेची माहिती कळताच तलवाडा पोलीस स्टेशनचे सपोनी सोमनाथ नरके आपल्या सहकार्यासह घटनास्थळी दाखल झाले होते. ट्रक चालक मद्यप्राशन केलेल्या अवस्थेत असल्याचे दिसून येत होते. उपस्थित जमावाने चालकास पोलीस प्रशासनाच्या स्वाधीन केले होते. मृत तरुणाचे शव प्राथमिक आरोग्य केंद्रात संध्याकाळ 7 वाजेपर्यंत उपलब्ध होते. बातमी प्रकाशित होईपर्यंत तलवाडा पोलिसांनी कसल्याही प्रकारची माहिती दिली नव्हती.